आता एक सगळे सोयरे आणि हे हैदराबाद गॅझेट. आता जे आम्ही काही लोक म्हणतात वाशीला एकनाथ शिंदे गेले, त्यांना पुन्हा पारत परत पाठवलं, पुन्हा ते माघारी आले, तर तो जो काही आम्ही त्यावेळेस हे जो यामध्ये देखील जी अधिसूचना काढली होती, ही अधिसूचनेचा हा ड्राफ्ट, अधिसूचनाचा ड्राफ्ट देखील manoj jarange patil यांनी पाहिला होता आणि त्याच्यामध्ये काही बदल सुचवले होते, त्याप्रमाणे आम्ही तो काढला त्यावेळेस आणि त्यांनी वाशीवरून ते पुन्हा परत गेले. त्यांना धन्यवाद आम्ही त्यावेळेस दिले, आजही त्यांना आम्ही धन्यवाद देतो की त्यावेळेस ते परत गेले. आणि यामध्ये यावर देखील सहा ते आठ लाख सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहेत. मध्ये इलेक्शन सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यामुळे देखील या सर्व स्क्रुटिनीचं काम जे आहे ते देखील आम्ही करतोय की. आणि त्याचबरोबर कुठंही यामध्ये कुणाचीही फसवणूक आयुष्यामध्ये आम्ही एकनाथ शिंदेने केली नाही, करणार नाही. जे आहे ते आमच्याकडे सगळं सत्य उघड आहे आणि जे आम्ही बोललोय ते बोललोय आणि जे बोललो ते आम्ही केलं देखील मराठा समाजासाठी. आणि आम्ही नेहमी सांगितलं की मराठा समाजाला न्याय देत असताना इतर समाजावर कुठल्याही ओबीसी असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल त्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही, ही भूमिका आम्ही कायम ठेवलेली आहे. आजही मी सांगतो, मराठा समाजाला काही देण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील यामध्ये जस्टिस शिंदे कमिटी हैदराबादला देखील गेली होती, मी देखील तिथल्या काही लोकांशी बोललो होतो. तोही तोही प्रयत्न जो आहे तोही प्रयत्न आपण निश्चितपणे करणार, कारण शेवटी समाजाला, मराठा समाजाला आणि इतर समाजाचं कुठलंही नुकसान न होता, त्यांचं कुठलंही कमी न करता मराठा समाजाला आता ज्या काही मागण्या manoj jarange patil आणि मराठा समाजाने केलेल्या आहेत या मागण्यावर देखील सरकार सकारात्मक आहे. सरकारचं त्याचबरोबर जी उपसमिती आम्ही केली आहे त्याला कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये आमचे मंत्री आहेत तिन्ही पक्षाचे आणि त्यांची कालही काल दोन बैठका झाल्या, आताही बैठक आहे. कायदेशीर सर्व लोकांच्या बरोबर ॲडव्होकेट जनरल असतील, त्याचबरोबर जे या भाग या विषयातले तज्ज्ञ जे लोक आहेत यांच्याबरोबर देखील एक बैठक होती आहे. आणि आम्ही सरकार म्हणून पूर्णपणे सकारात्मकच आहोत, कारण शेवटी मराठा समाज जो आहे हा जस्टिस सुक्रे आयोगाने हा मागास आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक याचा अहवाल तयार केलेला आहे. त्या अहवालाच्याच याच्यावर आम्ही त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आणखी जे काही हैदराबाद गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, तो जो काही अधिसूचना आहे, सगळ्या थेट जे काही म्हणजे सगळे सोयऱ्यांचा विषय आहे, या बाबतीमध्ये देखील आम्ही चर्चा करतोय. परंतु मी हेही सांगेन की दहा टक्के आरक्षण जे आम्ही दिलं त्याचाही लाभ आज मुलं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये घेत आहेत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि या उपर जे कोणी आरोप करतायत, टीका करतायत, त्यांना माझं एवढंच विचारणं आहे की तुम्ही जेव्हा देवेंद्र फडणवीसजी आणि आम्ही त्या मंत्रिमंडळात होतो, आम्ही दिलेलं आरक्षण त्यावेळेस तेरा टक्के ते हायकोर्टामध्ये टिकवलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही टिकू शकले नाहीत. तुमचं हे अपयश आहे. तुमचं अपयश झाकण्यासाठी आमच्यावर आरोप करू नका. तुम्ही जे काय भूमिका आहे तुम्ही स्पष्टपणे मांडा. तुमची भूमिका काय आहे? म्हणजे ओबीसीमधून आरक्षण देण्याची भूमिका आहे. काही लोक बोलतायत, पाठिंबा देत आहेत, चांगलं आहे, परंतु जेव्हा मग जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो त्यावेळेस मात्र बैठकीला येत नाहीत. म्हणजे एक तुम्ही बाहेर एक बोलायचं, आतमध्ये एक बोलायचं, मराठा समाजाबरोबर वेगळं खेळायचं, व ओबीसी बरोबर वेगळं खेळायचं, ह्या दुटप्पीपणा सोडला पाहिजे. आम्ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, सरकार म्हणून प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम ही सरकारची जबाबदारी आहे. ती आम्ही पार पाडणार, बिलकुल पार पाडणार. परंतु अशा प्रकारचे दुटप्पीपणाची भूमिका जे लोक घेत आहेत त्यांनी कृपया करून या ठिकाणी आपलं भूमिका जी आहे स्पष्ट केली पाहिजे.